नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे थंडीमध्ये त्वचेसाठी महत्त्वाच्या घरगुती ब्युटी टिप्स. टिप नंबर 1, आयब्रोचे केस काळेभोर आणि दाट होण्यासाठी त्यावर रात्री झोपताना थोडेसे खोबरेल तेल नियमितपणे लावावे. टिप नंबर 2, आठवड्यातून एकदा स्क्रब, 15 दिवसातून एकदा ब्लीच आणि महिन्यातून एकदा वॅक्स व फेशियल केल्यामुळे आपली स्किन चांगली राहते, तसेच स्किनचा रंग देखील सुधारतो. टिप नंबर 3, साबण लावल्यामुळे आपली चेहऱ्याची स्किन खूप ड्राय होते, त्यामुळे नेहमी साबणाऐवजी फेसवॉश किंवा क्लिन्झिंग मिल्कचा वापर चेहरा धुण्यासाठी करावा. टिप नंबर 4, आपली स्किन नेहमी ताजीतवानी राहण्यासाठी नियमितपणे लिंबू पाणी, नारळ पाणी, ताक तसेच भरपूर पाणी असलेल्या फळांचा वापर आपल्या आहारात करावा. टिप नंबर 5, जास्त प्रमाणात मसाला, तिखट किंवा मिरची खाल्ल्यामुळे देखील चेहऱ्यावर पिंपल्स होऊन चेहरा खराब होतो. टिप नंबर 6, बऱ्याच जणांना वारंवार हेअर ट्रीटमेंट करायची सवय असते, यामुळे आपले केस जास्त उष्णतेच्या संपर्कात येऊन तुटतात आणि कमकुवत होतात, म्हणून कमीत कमी हेअर ट्रीटमेंट करावी. टिप नंबर 7, केस धुताना देखील हलक्या हाताने आणि हळूहळू धुवावे, खूप घासून किंवा रगडून धुवू नये. टिप नंबर 8, ओठांना नरम आणि कोमल ठेवण्यासाठी दररोज दिवसातून 2 वेळा लिप बाम लावावा, यामुळे हळूहळू ओठांचा काळेपणा कमी होऊ लागतो. टिप नंबर 9, जर तुम्हाला ओठांसाठी लिप बामचा वापर करायचा नसेल तर रात्री झोपताना दररोज ओठांवर गाईचे तूप लावावे. तसेच आठवड्यातून एक वेळा हळूहळू ओठांवर मध, लिंबाचा रस आणि थोडीशी साखर मिक्स करून स्क्रब करावे, यामुळे देखील ओठ मऊ नरम राहतात आणि काळपटपणा कमी होतो. टिप नंबर 10, तसेच दररोज सकाळी आंघोळीनंतर आणि रात्री झोपताना चांगल्या ब्रँडचे कमीत कमी केमिकल असलेले बॉडी लोशन देखील नियमितपणे वापरावे, यामुळे आपल्या हातांची स्किन ग्लो करते आणि हळूहळू हातांचा टॅन कमी होतो. टिप नंबर 11, आठवड्यातून एकदा मेनिक्युअर पेडिक्युअर देखील करावे. टिप नंबर 12, दातांचा पिवळेपणा कमी करण्यासाठी थोडीशी लिंबाची साले वाळवून त्यांची बारीक पावडर करून त्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा आणि मीठ एकत्र करून त्याने दात घासावे, यामुळे दातांचा पिवळेपणा कमी होऊन दात अगदी पांढरे शुभ्र होतात. टिप नंबर 13, नियमितपणे बॉडी पॉलिशिंग केल्याने देखील आपली संपूर्ण स्किन चांगली राहते आणि टॅन दूर होतो. टिप नंबर 14, हातांचा रंग उजाडण्यासाठी थोड्या मसूर डाळीच्या पिठात टोमॅटोचा रस, 1 चमचा लिंबाचा रस आणि थोडेसे कच्चे दूध घालून यांचे मिश्रण हातांवर लावा आणि 15 मिनिटांनी हात धुवा. नियमितपणे हा उपाय केल्याने हात नेहमीपेक्षा गोरे दिसायला लागतात.
टिप नंबर 15, हातांचे कोपरे तसेच बोट काळे असल्यास त्यावर अर्धा लिंबू घासा, यामुळे हळूहळू काळपटपणा कमी होईल. टिप नंबर 16, कोणतेही नवीन प्रोडक्ट डायरेक्ट चेहऱ्यावर लावू नका. आधी हातावर लावून टेस्ट करावे. जर आपल्याला सूट होत असेल तरच चेहऱ्यावर लावा, नाहीतर चेहऱ्यावर पिंपल्स येऊन चेहऱ्याची स्किन खराब होईल. टिप नंबर 17, चेहरा जास्त तेलकट असेल किंवा सेन्सिटिव्ह स्किन असेल आणि पिंपल्स असतील तर चेहऱ्यावर शक्यतो मेकअप करू नये. टिप नंबर 18, रात्री झोपताना चेहऱ्यावर नाईट क्रीम अवश्य लावावी. टिप नंबर 19, बाहेर जाताना नेहमी चेहरा स्कार्फने बांधावा, यामुळे धूळ चेहऱ्यावर बसून चेहरा खराब होत नाही. टिप नंबर 20, चेहरा धुताना जास्त गरम पाण्याने धुणे टाळा, यामुळे चेहऱ्याची स्किन लवकर डल होते. टिप नंबर 21, तिळाचे किंवा खोबरेल तेलाने पूर्ण शरीरावर मसाज करून अंघोळ केल्यामुळे शरीराची स्किन खूप ताजी राहते. टिप नंबर 22, उटण्याचा वापर देखील चेहऱ्याच्या त्वचेसाठी खूप छान उपाय असतो, कारण त्यामध्ये विविध प्रकारचे आयुर्वेदिक औषधी असतात. टिप नंबर 23, उन्हामध्ये जाण्याआधी 15 ते 20 मिनिटे आधी चेहऱ्यावर सनस्क्रीन लावून उन्हात जा, यामुळे चेहरा टॅन होणार नाही. टिप नंबर 24, मेकअप करण्याआधी प्रायमर अवश्य लावावे, यामुळे मेकअप जास्त वेळ तसाच टिकून राहतो. टिप नंबर 25, चेहऱ्यावर स्क्रब करताना खूप जोर लावून किंवा घासून करू नये, यामुळे जास्त ओपन पोर्स होतात. टिप नंबर 26, जेव्हा तुम्हाला फाउंडेशन लावायचे असेल तेव्हा त्याच्यामध्ये थोडं नारळाचे तेल मिसळावे, त्यामुळे चेहरा ड्राय होत नाही आणि मेकअप खूप वेळ तसाच राहतो. टिप नंबर 27, नारळाचं तेल त्वचेसाठी मॉइश्चरायझरचं काम करतं. टिप नंबर 28, व्हिटॅमिन ईची कॅप्सूल आणि ॲलोवेरा जेल एकत्र करून रात्री झोपताना चेहऱ्यावरती लावल्यास चेहऱ्यावरचे काळे डाग कमी होतात. टिप नंबर 29, ग्लिसरीन चेहऱ्याच्या त्वचेला मऊ आणि मुलायम बनवतो, त्यामुळे चेहऱ्यावरती आठवड्यातून 1 किंवा 2 वेळेस ग्लिसरीनचा उपयोग नक्की करावा. यासाठी कुठल्याही फेसपॅकमध्ये तुम्ही ग्लिसरीन मिक्स करून लावू शकतात. टिप नंबर 30, थोडेसे तांदळाचे पीठ, लिंबू आणि दूध एकत्र करून नाकावर लावून 15 मिनिटांनी हळूहळू मसाज करा, यामुळे नाकावरचे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स कमी होतील. टिप नंबर 31, थंडीच्या दिवसांमध्ये रोज रात्री झोपताना चेहऱ्यावर मध लावल्यास चेहऱ्याची त्वचा ड्राय पडत नाही. टिप नंबर 32, ज्यांना साबणाची ॲलर्जी असते त्यांनी मसूरच्या डाळीचे पीठ रात्री थोड्याशा दुधामध्ये भिजवून सकाळी त्याने चेहरा धुवावा, यामुळे चेहरा साफ आणि गोरा होतो. टिप नंबर 33, हिवाळ्यात साबणाचा आणि गरम पाण्याचा अगदी मर्यादित वापर करा, त्याऐवजी कोमट पाण्याने अंघोळ करा. टिप नंबर 34, तुम्हाला जर साबण वापरायचाच असेल तर बेबी सोपचा वापर करा. टीप नंबर 35, चेहऱ्यावर जरी डाग नसले तरी चेहरा सुंदर दिसावा म्हणून हिवाळ्यात बेसन पीठ चेहऱ्यावर लावावे आणि थोड्या वेळाने धुवून टाकावे. यामुळे त्वचा चमकदार होईल. टीप नंबर 36, नेहमी आनंदी, उत्साही आणि हसत राहिल्याने आपोआप चेहऱ्यावर चमक दिसते. टीप नंबर 37, आठवड्यातून एकदा केसांना दहीचा पॅक लावल्याने केस चमकदार होतात. टीप नंबर 38, पिकलेले केळी थोड्याशा मधामध्ये मिक्स करून चेहऱ्यावर लावल्यास मऊ मऊ आणि सॉफ्ट होतो. टीप नंबर 39, डोळ्यांखाली जर काळी वर्तुळे जास्त झाले असतील तर थोड्याशा बटाट्याच्या तुकड्याने डोळ्याखाली हळूहळू चोळा. यामुळे काळी वर्तुळे कमी होतील. टीप नंबर 40, नाकावर जर काळे डाग पडले असतील तर लिंबाच्या फोडीवर थोडेसे मध लावून त्याने नाकावर हळूहळू घासा. यामुळे काळे डाग निघून जातील. टीप नंबर 41, जर केस गळती जास्त प्रमाणात होत असेल तर जास्वंदाचे वाळलेले फूल खोबरेल तेलामध्ये थोडा वेळ गरम करून बनलेले जास्वंदाचे तेल केसांना लावा. यामुळे केस गळती कमी होईल. टीप नंबर 42, केस जर जास्त ड्राय झाले असतील तर अंड्याचा पांढरा भाग घेऊन त्यामध्ये 1 चमचा मध आणि 1 चमचा खोबरेल तेल टाकून पेस्ट बनवून ही पेस्ट अर्धा तास केसांच्या मध्ये लावून ठेवा. यामुळे केसांमधील ड्रायनेस कमी होतो. तुम्हाला जर या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की